नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 2006मध्ये मुंबईत झालेल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी मोका न्यायालयानं ठरवलं 12 आरोपींना दोषी, शिक्षेची सुनावणी येत्या सोमवारी. विकासासाठी राज्य सरकार आणि जपानमध्ये सामंजस्य करार, राज्यात जपानच्या कंपन्यांसाठी विशेष मंच स्थापन होणार. जम्मू काश्मीरमधल्या चकमकीत 2 दहशतवाद्यांना कंठस्नान, 2 जवान शहीद. संसदेतल्या वर्तनाबद्दल जनता काँग्रेसला माफ करणार नाही, पंतप्रधानांची टीका. आणि तूर डाळींच्या वाढत्या दराला आळा घालण्यासाठी आणखी 5000 टन तूर डाळ आयात करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबईत 2006 साली झालेल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी विशेष मोका न्यायालयानं आज महत्त्वपूर्ण निकाल देत 13 पैकी 12 आरोपींना दोषी ठरवलं, तर एकाची निर्दोष मुक्तता केली. या 12ही आरोपींना कलम 302 अंतर्गत दोषी ठरवलं असून शिक्षेची सुनावणी येत्या 14 सप्टेंबरला होणार आहे. एकूण 13 आरोपींविरोधात गेली 8 वर्ष हा खटला चालला. यावेळी 192 जणांचे साक्षी पुरावे नोंदवण्यात आले. यामध्ये 18 डॉक्टरांसह पोलीस आणि सनदी अधिकाऱ्यांचा समावेश होता. मुंबईत 11 जुलै 2006 रोजी पश्चिम रेल्वेच्या उपनगरी गाड्यांमध्ये 7 बॉम्बस्फोट झाले होते. यात 188 जणांना आपला जीव गमवावा लागला, तर 700हून अधिक जण जखमी झाले. माटुंगा, माहीम, वांद्रे, खार रोड, सांताक्रूज, जोगेश्वरी, बोरिवली आणि भाईंदर या रेल्वे स्थानकांजवळ उपनगरी गाड्यांमध्ये बॉम्बस्फोट झाले होते.
जैसे विक्टिम्स है, जो भी व्यक्ति इसमें मृत्यु में के गिरे, उनके परिवार वालों को एक दिलासा मिलेगा कि कुछ ना कुछ रिजल्ट तो बाहर निकल रहा है आखिर में। और जो भी आरोपी है, अगर उनके ऊपर आरोप सिद्ध हो रहे हैं तो मेरे हिसाब से उनको फांसी की सजा ही मिलनी चाहिए, ऐसा मैं मांग करता हूँ।
आतंकवादी को सजाए मौत होनी चाहिए। बहुत हमें प्रतीक्षा करनी पड़ी, किंतु आखिर में कहीं थोड़ा सा न्याय मिल रहा है, ऐसा आज पीड़ितों को एहसास होगा।
राज्याच्या विकासासाठी राज्य सरकार आणि जपानच्या आर्थिक व्यापार आणि उद्योग मंत्रालय यांच्यात आज सामंजस्य करार झाला, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुख्यमंत्री सध्या जपान दौऱ्यावर आहेत.
मुंबई, नागपूर तसंच पुणे मेट्रो आणि नवी मुंबई सेझमधल्या स्मार्ट सिटीचा विकास करण्यासाठी जपाननं तयारी दर्शवली आहे. तसंच मुंबई ट्रान्स हार्बर लिंकच्या प्रगतीसाठी जलद गतीनं आर्थिक सहकार्य करण्याचं आश्वासन जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सीनं दिलं असून राज्यातल्या अजंठा आणि लोणार या पर्यटन स्थळांवर पर्यटनासाठीच्या नवीन पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठीही या एजन्सीनं सहकार्याची तयारी दर्शवली आहे. त्याचबरोबर पुण्यातल्या तळेगाव औद्योगिक वसाहतीत धातू कामाविषयक कारखाना उभारण्यासाठी जपानची पोराईट कॉर्प ही कंपनी 2 टप्प्यांमध्ये प्रत्येकी 100 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. याशिवाय जपानी कंपन्यांना आवश्यक त्या सर्व सुविधा महाराष्ट्रात एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी इन्व्हेस्टिंग इन महाराष्ट्र या चर्चासत्रात दिलं. मुंबई अहमदाबाद ही प्रस्तावित बुलेट ट्रेन नाशिक मार्गे जावी असा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी मांडला आहे. जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात हंदवाडा इथं आज लष्कर आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत लष्करानं 2 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. मात्र यात भारतीय लष्कराचे 2 जवानही शहीद झाले आहेत. दरम्यान पाकिस्ताननं आज युद्धबंदी कराराचं उल्लंघन केलं. राजौरी जिल्ह्यातल्या हमीरपूर इथं आज पहाटे पाकिस्तानी लष्करानं पुन्हा गोळीबार केला. भारतीय लष्करानंही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानच्या दिशेनं भारत प्रथम गोळी झाडणार नाही असं गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज पाकिस्तान रेंजर्सना सांगितलं. भारतात आलेल्या पाकिस्तानच्या सीमा सुरक्षा दलाच्या प्रतिनिधींनी आज राजनाथ सिंह यांची भेट घेतली. भारताला आपल्या सर्व शेजाऱ्यांशी सौहार्दपूर्ण संबंध हवे असून पाकिस्ताननंही त्यांच्याकडून भारतात घुसखोरी होणार नाही याची खबरदारी घ्यावी असं सिंह यांनी यावेळी सांगितलं. दहशतवादाला आळा घालण्यासाठी दोन्ही देशांनी एकत्र आलं पाहिजे असंही ते म्हणाले. भारतीय सीमा सुरक्षा दल आणि पाकिस्तान रेंजर्स यांच्यात सरहद्दीवरील तणाव कमी करण्यासाठी नवी दिल्ली इथं कालपासून चर्चा सुरू झाली आहे. संसदेतल्या वर्तनाबद्दल जनता काँग्रेसला माफ करणार नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. चंदीगड इथं आज नव्या गृहनिर्माण योजनेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. यावेळी झालेल्या सभेत त्यांनी काँग्रेसवर टीका केली. 40 खासदार इतर खासदारांच्या इच्छेविरुद्ध देशाचा विकास अडवून ठेवण्याचं कारस्थान करत आहेत अशा शब्दात पंतप्रधानांनी काँग्रेसवर टीका केली. ऋषिकेश आणि सहारणपूर इथंही आज पंतप्रधानांची सार्वजनिक सभा झाली. तत्पूर्वी आज सकाळी चंदीगडच्या पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संस्थेच्या 34व्या दीक्षांत समारंभात पंतप्रधान सहभागी झाले होते. वंचितांपर्यंत वैद्यकीय सुविधा पोहोचवण्याचं आवाहन त्यांनी डॉक्टरांना यावेळी केलं. रोग टाळण्यासाठी योगविद्येसारख्या प्रतिबंधात्मक उपाययोजनांवर भर देण्याची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली. तसंच वैद्यकीय क्षेत्रात तंत्रज्ञानाचं महत्त्वही त्यांनी अधोरेखित केलं. चंदीगड विमानतळाच्या नव्या टर्मिनलचं उद्घाटनही पंतप्रधानांनी आज केलं. त्यामुळे उत्तर भारताच्या विकासाला चालना मिळणार आहे.
मालेगाव इथं 2008 साली झालेल्या बॉम्बस्फोट खटल्यातून विशेष सरकारी वकील रोहिणी सालियन यांना का हटवण्यात आलं अशी विचारणा करणारी नोटीस सर्वोच्च न्यायालयानं आज केंद्र सरकार आणि राष्ट्रीय तपास संस्थेला बजावली आहे. सालियन यांना हटवण्याच्या निर्णयाविरोधात करण्यात आलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणीच्या वेळी न्यायालयानं या नोटिसा जारी केल्या आहेत. या खटल्यासंदर्भात आपण नरमाईची भूमिका घ्यावी असा दबाव राष्ट्रीय तपास संस्थेच्या अधिकाऱ्यांनी आणल्याचं वक्तव्य सालियन यांनी केलं होतं. मालेगाव इथं झालेल्या या स्फोटात 4 जण ठार तर 80 जण जखमी झाले होते. या प्रकरणी लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर आणि स्वामी दयानंद पांडे यांच्यावर आरोप ठेवण्यात आला आहे. मुंबईत 4 दिवसांऐवजी फक्त 2 दिवस मांस विक्री बंद ठेवण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं आज मुंबई महानगरपालिकेला दिले. या निर्णयानुसार आता 13 आणि 18 सप्टेंबर या 2 दिवशी मुंबईत मांस विक्री बंद ठेवण्यात येणार आहे. तूर डाळींच्या वाढत्या दराला आळा घालण्यासाठी अतिरिक्त 5000 टन तूर डाळ आयात करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. सध्या तूर डाळींचे दर सातत्यानं वाढत आहेत. किरकोळ बाजारात मध्यम प्रतीची तूर डाळ 110 रुपये तर उत्तम प्रतीची 150 रुपये प्रति किलो दरानं उपलब्ध आहे. डाळींच्या वाढत्या किमती लवकरात लवकर कमी करण्यासाठी सरकारनं तूर डाळ आयात करण्याचा निर्णय घेतला आहे. विकासाच्या नवीन योजना अल्पसंख्याकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व राज्यातल्या अल्पसंख्याक विभागांनी प्रयत्न करावेत आणि सबका साथ सबका विकास ही संकल्पना प्रत्यक्षात आणावी असं आवाहन केंद्रीय अल्पसंख्याक विकास मंत्री डॉक्टर नजमा हेपतुल्ला यांनी आज मुंबईत केलं. महाराष्ट्रासह पश्चिमेकडच्या राज्यातील अल्पसंख्याक विकास मंत्र्यांची आणि सचिवांची संयुक्त आढावा बैठक घेण्यात आली, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री एकनाथ खडसे उपस्थित होते. अल्पसंख्याक समाजाला मुख्य प्रवाहात सामावून घेण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. शिक्षण, महिला विकास तसंच पारंपरिक कला आणि हस्तकलांचं जतन करण्यासाठी वेगवेगळ्या योजना आखण्यात आल्या आहेत असं हेपतुल्ला यांनी यावेळी सांगितलं. राज्यात अल्पसंख्याक बहुल क्षेत्रात मुलींसाठी 8 वसतिगृह बांधण्यात येत असून मदरशांमध्ये इंग्रजी, गणित आणि विज्ञान विषय शिकवण्यासाठी शासनातर्फे शिक्षक उपलब्ध करून देण्यात येणार आहेत असंही खडसे यांनी यावेळी सांगितलं. नॅब म्हणजेच National Association for the Blind या अंध व्यक्तींच्या पुनर्वसनाचं कार्य करणाऱ्या संस्थेच्या महाराष्ट्र शाखेच्या वतीनं ध्वजदिन निधी संकलन मोहिमेचा प्रारंभ आज राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते राजभवनात झाला. दृष्टीबाधितांसाठी नॅब करत असलेल्या कामाचं राज्यपालांनी कौतुक केलं, तसंच संस्थेच्या समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. अंध व्यक्तींना शिक्षण, रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी नॅब कटिबद्ध असल्याचं संस्थेचे मानद सचिव गोपी मयूर यांनी यावेळी राज्यपालांना सांगितलं.
गणेशोत्सव आता अगदी तोंडावर आलेला असतानाही मुंबई गोवा महामार्गावरचे खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलेलं नाही याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसनं रायगड जिल्ह्यातल्या वडखळ नाका इथं आज दुपारी रास्ता रोको आंदोलन केलं. आंदोलनाचं नेतृत्व माजी मंत्री सचिन अहिर आणि आमदार अवधूत तटकरे यांनी केलं. रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. आता गणेशोत्सवामुळे या महामार्गावर रहदारी वाढणार आहे, त्यामुळे खड्डे लवकरात लवकर बुजवावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी काल एका वनविभागाच्या कार्यालयाची तसंच ग्रामपंचायतीची जाळपोळ केली. यामुळे या आगीत वनखात्याची महत्त्वाची कागदपत्र भस्मसात झाली. नक्षलवाद्यांच्या अशा कारवाया हाणून पाडण्यासाठी पोलीस सक्षम असल्याचं सांगत नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी केलं आहे. गेल्या काही काळापासून पोलिसांच्या कडक शोध मोहिमांमुळे नक्षलवादी कारवायांना खीळ बसली आहे. बळीराजाचा सखा समजल्या जाणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उद्या राज्यात पोळा सण साजरा होणार आहे. त्यानिमित्त हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यात तयारीला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती असतानाही आपलं दुःख विसरून शेतकरी बैलांची काळजी घेताना दिसत आहे. हिंगोली इथं पोळ्याच्या दिवशी वसमत तालुक्यातल्या वाई गोरखनाथ इथं मराठवाडा विदर्भातून जवळपास 50,000 बैलजोड्या गोरखनाथ मंदिराच्या दर्शनासाठी येतात. उद्या होणाऱ्या पोळा सणानिमित्त जिल्ह्यात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. शेतकरी वर्ग आर्थिक विवंचनेत असल्यानं बैलाच्या सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्याच्या विक्रीत घट झाली आहे. येमेनवरच्या हवाई हल्ल्यादरम्यान बेपत्ता झालेल्या 7 भारतीयांपैकी 6 जणांचे मृतदेह सापडले आहेत. एका नागरिकाचा शोध अजून सुरू आहे. 21 भारतीय नागरिकांना घेऊन जाणाऱ्या 2 बोटी सोमवारी येमेनवरच्या हवाई हल्ल्याच्या तडाख्यात सापडल्या. यातल्या 14 जणांची सुटका करण्यात आली होती, तर 7 जण बेपत्ता झाले होते. आणि आता पाहूया हवामान वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात आजही पावसाची संततधार सुरू आहे. गेल्या काही दिवसात राज्यात बहुतांश भागात झालेल्या पावसामुळे पाणी टंचाईचं संकट काहीसं कमी झालं आहे. नांदेड जिल्ह्यात झालेल्या पावसानं तसंच जिल्ह्यातल्या जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या कामांमुळे पाणी पातळीत वाढ झाली आहे. सातारा जिल्ह्यातही या योजनेतल्या बंधाऱ्यात पाणीसाठा होऊ लागला आहे. येत्या 36 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता पाहूया तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 32, किमान 24, नागपूर 35 23, पुणे 32 21, औरंगाबाद 33 23, नाशिक 30 21, कोल्हापूर 29 20, रत्नागिरी 30 22, सोलापूर 33 22 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 23 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. 2006मध्ये मुंबईत झालेल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी मोका न्यायालयानं ठरवलं 12 आरोपींना दोषी, शिक्षेची सुनावणी येत्या सोमवारी. विकासासाठी राज्य सरकार आणि जपानमध्ये सामंजस्य करार, राज्यात जपानच्या कंपन्यांसाठी विशेष मंच स्थापन होणार. जम्मू काश्मीरमधल्या चकमकीत 2 दहशतवाद्यांना कंठस्नान, 2 जवान शहीद. संसदेतल्या वर्तनाबद्दल जनता काँग्रेसला माफ करणार नाही, पंतप्रधानांची टीका. आणि तूर डाळींच्या वाढत्या दराला आळा घालण्यासाठी आणखी 5000 टन तूर डाळ आयात करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. देशांतर्गत सोन्याची उपलब्धता वाढवणं तसंच सोन्याची आयात कमी करण्याच्या उद्देशानं सुवर्ण रोखे तसंच सुवर्ण मुद्रीकरण या योजनांना केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी अर्थतज्ज्ञ अजय वाळिंबे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.